हाय गाईस, माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी इथं कोकणात फिरायला आली आहे. तर मी इकडे जंगलात जाणार आहे. तर पाऊस चालू आहे, पावसात जाणार आहे फिरायला, मज्जा येते पावसात जाताना. तर व्हिडिओ बघत राहा.
तर या बघू जंगल कसं आहे, त्या साईडला आहे. या बघू जंगल कसं आहे. तिथे पाणी भरपूर आहे, या बघू तर. हे बघा पाणी इथं लई आहे. हे बघा पाणी.
आठ.
तर हे बघा पाण्याजवळ आले, पाणी भरपूर आहे. तर मी पाण्यातून जाणार आहे आता. या बघा भरपूर खोल पाणी आहे. तर फ्रेंड्स, मी जंगलात आली आहे. जंगल हेच आहे जंगल, आणि पुढे एक डोंगर आहे, पण त्या डोंगरात भरपूर साप असतात, भीती वाटते, तिकडे नाही जाणार, इकडे जाणार आहे. इथे एक जांभ, तर या बघू जांभळाच्या झाडाला जांभळं लागलेत का बघू. या हे बघा तिथं झाड आहे. तर जांभळाचं झाड आलं आहे, बघू तर आता लागलेत का नाही. हे बघा जांभळाचं झाड इथं आहे, पण लागलेत का नाहीत का माहिती. नाहीत ना लागायला, जांभळं नाहीत लागायला. पण डोंगर जंगलात आल्यामुळं अंग भरपूर खाजते. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती आहेत इशारी. जंगलात खूप छान आहे, पण झाडी वेगवेगळी इशारी आहेत. ते बघा तिकडे डोंगर आहे, भरपूर चांगला आहे, झरे वाहत आहेत तिकडं, मस्त छान असं हिरवगार आहे, पण अंग भरपूर खाजते. तर व्हिडिओ संपला आहे इथं. व्हिडिओ कसा आला आहे मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.